केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा हा जाहीर झालाय. मुख्य निवडणूक आयुक्त 26, 27 आणि 28 सप्टेंबरला महाराष्ट्रात येत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. यावरती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काय म्हटलंय बघूया.
महाराष्ट्रामध्ये निवडणूक वेळेवर व्हाव्यात ही सगळ्यांची मागणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर भारतीय जनता किंवा सरकारने पुरस्कृत सरकार पुरस्कृत दंगली झाल्या नाही आणि त्यांना जर निवडणुका नको आहेत तर महाराष्ट्र अस्थिर करतील आणि निवडणूक आयोगाला अहवाल देतील राज्यपालांच्या माध्यमातून की आज महाराष्ट्र पूर्णतः अस्थिर आहे, अशांत आहे, धार्मिक तेढ निर्माण झाले आहे, त्यामुळे निवडणुका पुढे ढकला, असाही डाव खेळतील. हा रडीचा डाव आहे. पराजय पुढे दिसत असताना रडीचा डाव, कारण लाडकी बहीण आणूनही उपयोग नाही. महाराष्ट्र पूर्णतः साफ केला यांनी, त्यामुळे हे कुठल्याही डाव खेळू शकतील.